शुभविवाह या मालिकेच्या एकोणतीस मेच्या भागामध्ये आता इकडे गायकवाड साहेब सांगत असतात, हे बघा म्हणजे तांडेलचा पासपोर्ट, त्याचे देशाबाहेर जाण्यासाठीचे सगळे डॉक्युमेंट आणि त्याचप्रमाणे त्याची तिकीटं ही न हे सगळं इकडे राजाराम साहेबांच्या ईमेल I डीवरून झालेलं आहे. हे सगळं राजाराम साहेबांनी आपल्या ईमेल I डीवरून केलेलं आहे आणि हा पुरावा यांच्यावरती प्रथम दर्शनी संशय घेण्यासाठी पुरेसा आहे. असं म्हणत आता इकडे सगळी कहाणी रागिणीने रचलेली असते. ज्या वेळेला गायकवाड इन्स्पेक्टर हे सगळं सांगत असतात, रागिणीने हा सगळा डाव रचलेला तिला आठवतो. ती विचार करते, राजाराम मला माफ कर, पण या सगळ्यामध्ये तुला अडकवल्याशिवाय मला हे निर्दोष सुटता येणार नाही आणि माझ्या मेहनतीचं फळ मला मिळालंच पाहिजे आणि त्यासाठी मला तुला बकरा बनवावंच लागणार आहे. असा विचार कर रागिणीने स्वतःच रचलेला डाव तिला आठवत असतो आणि तिने स्वतः राजाराम काकांच्या म्हणजे राजा काकांच्या ईमेल I डीवरून सगळं हे मॅनेज केलेलं असतं की जेणेकरून हे जेव्हा तपास करण्याची वेळ येईल तेव्हा सगळं राजाराम काकांकडे येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता गायकवाड सांगतात की हे बघा, काहीही झालं तरी आम्हाला यांना अटक करावी लागणार आहेत. राजा काका आपली सफाई देत सांगतात, आकाश ऐक ना रे, तू माझ्यावरती विश्वास ठेव ना, मी तुला खरं सांगतोय, मी यातलं काहीही केलेलं नाहीये, मी तुला का मारेन, मी असं का करेन, मी कधीतरी तुझ्याबद्दल वाईट विचार केलाय का आकाश? ए रागिणी तू तरी सांग ना, तुझा तरी माझ्यावरती विश्वास आहे ना, तुम्ही बोला ना काहीतरी. कुणीच काही बोलत नाहीये, मी खरंच काही केलं नाहीये, मी आकाशवरती माझ्या मुलाप्रमाणे प्रेम करतो, मी आकाशला का बरं या सगळ्यात किडनॅप करेन? रागिणी बोल काहीतरी बोल. राजा काका आपल्या इकडे दयेची भीक मागत असतात, सगळ्यांना ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत असतात की मी खरंच काही केलेलं नाहीये, माझ्यावरती कुणीतरी विश्वास ठेवा. आणि त्याच वेळेला ते आजीच्या इथे येतात, आजीच्या इथे हात जोडून उभे राहतात. आई तुमचा तरी माझ्यावरती विश्वास आहे ना, मी खरंच काही केलेलं नाहीये, मी आकाशला का मारेन, असं म्हणत आपली सफाई देत असतात, सगळ्यांच्या समोर हात जोडत असतात आणि आकाशच्या समोर येतात. आकाश तुला पण असंच वाटतं का की मी तुझ्या बाबतीत असं काहीतरी करेन म्हणून, असं म्हणत ते आकाशच्या पुढे पण हात जोडतात. इकडे आता अभिजितला सुद्धा रडू येत असतं, म्हणजे अभिजितला इतकं वाईट वाटत असतं की आपल्या आईने या सगळ्या प्रकरणामध्ये बाबांना अडकवण्यासाठी इतक्या नीच पातळीला गेली, ही बाई आपल्यालाच काय पण बाबांना पण सोडत नाहीये, या बाईचा कुणी भरोसा करावा, असा विचार करत अभिजित सुद्धा आता मात्र घाबरलेलाच असतो की या रागिणीमुळे आता तो सुद्धा अडकतोय की काय. त्यावरती मग मात्र आता भूमी एक पॉइंट मांडते. भूमी सांगते, मला सांगा की हा बोट ब्लास्ट झालेला आहे, ती बोट ब्लास्ट झालेला आहे तीन महिन्यापूर्वी. तीन महिन्यापूर्वी जर का बोट ब्लास्ट झाला होता तर त्या तीन महिन्यापूर्वीचे एकही पुरावा आपल्याकडे नाहीये. आपल्याकडे पुरावा आहे तो फक्त आणि फक्त आत्ताचा, म्हणजे आत्ता असलेले पुरावे बघता फक्त सात दिवसाचे पुरावे आहेत की तांडेल आणि राजाकाका यांचे संबंध आहेत. मग तीन महिन्यापूर्वीचा एकही पुरावा आपल्याला का नाही सापडला? यावरती आकाश म्हणतो, हो सी I D Gaikwad, मला सुद्धा असं वाटतंय की हा मुद्दा आपण विचार करण्यासारखा आहे. जर आपण या मुद्द्याचा नीट विचार केला ना तर आपल्या लक्षात येईल की कदाचित यामध्ये काहीतरी तथ्य आहे, काहीतरी पॉइंट आपल्याला मिळेल असं म्हणत आता मात्र आकाश इकडे सी I डीनं तीन महिन्यापूर्वी काही पुरावा नाही असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सी I D Gaikwad एक लेटर दाखवतात आणि ते म्हणतात, हे बघा, कोणता पुरावा नाही तीन महिन्यापूर्वीचा असं जे तुम्ही म्हणताय ना ते स्टेटमेंट चुकीचं ठरेल, कारण या तीन महिन्यामध्ये यांनी यांनी ना म्हणजे हे सगळं अकाउंटचं हँडल करतात ना, मग दर तीन महिन्यांनी हे मागच्या वेळेला ज्या वेळेला पैशाचे ट्रान्सफर होतात ते सगळे पेपर हे साईन करतात आणि या सात दिवसात ह्यांनी हे पेपर साईन केलेले आहेत. बघा, या पेपरमध्ये तीन महिन्यामध्ये गेल्या सात वेळेला त्याने टां-, तांडेलला ट्रान्झॅक्शन केलेले आहेत आणि हे सगळं मग त्यांना आत्ता कसं नाही माहिती, तीन महिन्यापूर्वी जर का त्यांनी तांडेलला ट्रान्झॅक्शन केले होते किंवा त्यांनी केले नव्हते असं त्यांचं म्हणणं आहे, मग ज्यावेळेला त्यांनी साईन केलं तेव्हा त्यांना का नाही कळलं? यावर राजा काका म्हणतात, अरे आकाश, मीच हे पेपर साईन केले, पण त्यावेळेला हा मागच्या तीन महिन्याचा पेपर त्याच्यामध्ये नव्हता रे, पण हा पेपर रागिणीने आपल्या माणसाकडून त्याच्यामध्ये टाकून राजा काकांची फसवून सही घेऊन टाकलेला असतो आणि रागिणीला फोन करत मॅडम तुमचं काम तमाम झालंय असं सांगितलेलं असतं. रागिणीने हा सगळा प्री प्लॅन केलेला असतो, सगळं सगळं तिच्या मनाप्रमाणे घडत असतं, पण हुशार भूमी रागिणीचा हा डाव अचूक हाणून पाडणार असते. राजा काका म्हणतात, खरंच मला माहित नाहीये की याच्यावरती माझी सही कशी आहे, मी हे काय केलेलं नाहीये आकाश, अरे मी ही सहीच केलेली नाहीये असं म्हणत राजा काका आता आपलं ओरडून ओरडून सगळ्यांना सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण राजा काकांवरती आता मात्र विश्वास ठेवावा असा एकही पुरावा नसतो. यावरती रागिणी म्हणते, अरे आकाश, मी तुला एक गोष्ट सांगू का, तुझा पण विश्वास बसत नाहीये का की राजा काका तुला मारण्याचा प्रयत्न करतील का, तू तरी काहीतरी बोल. यावरती आकाश म्हणतो, आत्या मी काय बोलू, म्हणजे माझा विश्वास असो किंवा नसो, पण आत्ता जे पुरावे आहेत ना ते पाहता आपल्याला सी I D Gaikwad जे म्हणतात तेच करायला लागणार आहे, याच्यामध्ये आपल्याला मध्ये पडून चालणारच नाहीये, सी I D गायकवाडांच्या प्रोसिजर प्रमाणेच व्हायला पाहिजे असं म्हणत आकाशकडे आता दुसरा काही पर्यायच नसतो. त्याच वेळेला सगळेजण रडारडी चालू असते आणि राजा काकांना पकडून पोलीस नेत असतात. आकाश एकटक रडत बसलेला असतो आणि कुणीच काही करू शकत नसतं. बिचारे राजा काका पोलिसांच्या कस्टडीमध्ये चाललेले असतात. रागिणी मात्र ऍक्टिंग जबरदस्त करत असते, थांबा ओ थांबा, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, कुणीही विश्वास ठेवला नाही तरी जगाने अख्ख्या मी तुमच्यावरती विश्वास ठेवते असं म्हणत मुद्दामच आता मात्र इकडे रागिणी नाटक करत असते. राजा काकांना पकडून नेल्यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, मी तुम्हाला वाचवणार आहे, मी तुम्हाला निर्दोष सिद्ध करणार, बाकी कुणी सांगितलं राजाराम निर्दोष आहे हे मी सिद्ध करणार आहे असं म्हणत आता रागिणी ओरडत असते आणि त्याच वेळेला ती विचार करते की तांडेलचा आणि माझा या सी सी टी व्ही फुटेजच्या रूममध्ये जो चर्चा झाली आणि त्यावेळेला आम्ही जो प्लॅन केला तो प्लॅन अगदी अचूक वर्कआउट झालेला आहे. त्याच प्लॅनप्रमाणे ठरल्याप्रमाणे हे सगळं घडत आहे आणि आत्ता त्यावेळेचा प्लॅन असा उपयोगाला येईल हे मला खरंच वाटलं नव्हतं. पण रागिणी नंतर सांगत असते, आई काहीही झालं तरी मी राजारामना सोडवून आणणार म्हणजे आणणारच. काहीही झालं तरी राजारामना या प्रकरणामध्ये मी निर्दोष सिद्ध करणार म्हणजे करणार. असं म्हणत आता इकडे रागिणी सांगते, त्यांची साथ तुम्ही कुणीच दिली नाही, तुम्ही दोघांनी पण गप्प बसलात. अथर्व म्हणतो, आई आम्हाला माहिती आहे बाबा निर्दोष आहेत, पण आपल्याकडे कोणत्याही प्रकारचा पुरावाच नाहीये ना, मग आपण तरी काय करणार बरं? आपल्याकडे पुरावा नसल्यामुळे आपण नाही बोलू शकत, सगळे पुरावे त्यांच्या विरोधातच होते ना, त्यामुळे आमच्या मनात असून सुद्धा आम्ही काहीही करू शकलो नाही. असं म्हणत मात्र आता इकडे सगळेच जण हतबल असतात. रागिणी सांगते, नाही तुम्ही कितीही हे केलं ना तरी माझा राजारामवरती पूर्ण विश्वास आहे, मी त्यांना सोडवून आणणार म्हणजे आणणार. असं म्हणत रागिणी आपल्या रूममध्ये जाते. इकडे आकाश आणि भूमी सुद्धा उदास असतात. उदास असलेल्या आकाशला भूमी समजवत असते आणि तो म्हणत असतो, काय झालं हे भूमी, म्हणजे आपण करायला काय गेलो आणि आज घडलं काय? असं म्हणत आता इकडे आकाश खूप वाईट अवस्थेमध्ये असताना रागिणी येते आणि स्वतःशीच हसत बसते. कळतंय का तुला, आता तुझ्यावरती कुणी कुणी संशय घेणार नाहीये, तुझ्यावरती कुणीही संशय घेणार नाही, तू आता पूर्णपणे निर्दोष सिद्ध झालेली आहेस, त्यामुळे आता काहीही झालं तरी तू या प्रकरणात अडकणार नाहीस हे शंभर टक्के. असं म्हणत आता मात्र इकडे रागिणी स्वतःवरतीच खूप खुश होत असते आणि ताबडतोब घाबरी घुबरी होऊन फोन काढते फोन करते आणि वकिलांना कॉल करते. हॅलो, राजारामला अटक करून पोलीस घेऊन गेलेले आहेत, त्यांना ताबडतोब जामीन नाही झाली पाहिजे, त्यांना ताबडतोब जामीन झाली नाही पाहिजे, ही जबाबदारी तुमची. त्यांना जामीन मिळवण्यासाठी आपल्याकडे खूप दिवस आहेत, आपल्याकडे खूप दिवस आहेत, या दिवसामध्ये आपण त्यांच्या जामिनाचं काय करायचं ते बघू, पण आत्ता आत्ता त्यांना जामीन नाही झाली पाहिजे, ही जबाबदारी तुमची. असं म्हणत रागिणी आता राजा काकांना जामीन होऊ नये यासाठी प्रयत्न करत असते आणि आता ती फोनवरती तेच सांगत असते, काहीही झालं तरी राजारामला जामीन मिळाले नाही पाहिजे, त्यांना जामीन योग्य त्यावेळी म्हणजे मी सांगेन ना त्याच वेळी त्यांना जामीन मिळाले पाहिजे, त्याच्या आधी त्यांच्या जामिनीचे कुणी कुणी प्रयत्न करायचे नाही. असं म्हणत रागिणी आता मात्र बोलत असते आणि तिच्या डोक्यात काहीतरी चालू असताना तिकडे अभिजित आणि आता इकडे पौर्णिमा येते. अभिजित म्हणतो, आई काय केलंस तू हे सगळं? रागिणी म्हणते, आवाज नाही वाढवायचा, आई आहे मी तुझी. यावरती अभिजित म्हणतो, तुला आता आई म्हणायचं की नाही यावरती पण मला शंका वाटायला लागली, म्हणजे तुझ्यासारखी आई असल्यापेक्षा नसलेली बरी. अगं आत्तापर्यंत मला हाताशी धरत होतीस, मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवत होतीस आणि आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये बाबांना अडकवायला निघालीस, म्हणजे तुझ्यासारखी कपटीबाई नीचबाई कुठे शोधून सापडणार नाही. खरंच मला तुझा इतका राग आलाय ना. रागिणी म्हणते, गप्प बस, मी फक्त माझी मान वाचवले, पण या मान माझीच नाही, यात तुझा पण गळा कापला जाणार होता, तो सुद्धा गळा मी वाचवलेला आहे. तुला कळतंय का? अरे या सगळ्यात तू पण अडकला असता, तुला पण मी वाचवले. पौर्णिमा म्हणते शी, पण किती घाणेरडेपणा, आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याला अडकवलं या सगळ्यामध्ये. यावरती रागिणी म्हणते तुझं तोंड तर तू बंदच कर. अभिजित म्हणतो पण आई तू वेगळं काहीतरी प्लॅनिंग करत होतीस ना, करू शकली असतीस ना, पण तू बाबांना का अडकवलंस? बाबांच्या प्रामाणिकपणाचे लोक दाखले देतात, अगं त्यांच्यावरती चिखलफेक करून तू स्वतः नामानिराळी राहिलीस. आई मला तुझी भीती वाटायला लागते. यावरती रागिणी म्हणते तेच, त्यांच्यावरती कुणी संशय सुद्धा घेऊ शकत नाही किंवा किंवा त्यांना कुणी काहीही वाटू शकत नाही, म्हणूनच त्यांच्यावरती मी हे डाव टाकलाय, कारण तुझे बाबा मला इझी टार्गेट होते. यावरती अभिजित म्हणतो आई आई तुझ्यापासून आम्हाला पण सावध राहायला पाहिजे. पौर्णिमा म्हणते स्वतःच्याच नवऱ्याला अडकवणाऱ्या या बाईला आपल्याला अडकवायला काय कठीण आहे. यावर रागिणी म्हणते कळलं ना, मी तुला पण अडकवू शकते, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्यापासून ना जरा लांबच राहायचं किंवा माझ्या प्रकरणामध्ये पडण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशीच आहे, असं म्हणत रागिणी त्या दोघांनाही दम देते आणि माझ्या प्रकरणामध्ये पडू नका, तुम्हाला ते भारी पडेल हे आता सांगत असते. तोपर्यंत आजीची तब्येत बिघडते. या सगळ्यामध्ये आजीला खूप त्रास होत असतो. आकाश म्हणतो आजी अगं तूच तर आमची आधारस्तंभ आहेस, या घरामध्ये तूच आधार देऊ शकतेस आणि तूच अशी कोलमडून पडलीस तर आम्ही कुणाकडे पाहायचं? आजी म्हणते कसलं डोंबलाचं माझं कौतुक करतोयस, काय माझं कौतुक करू नको, या सगळ्यामध्ये मी सुद्धा पूर्णपणे हतबल झाले. राजा काका असं काही करतील असं मला वाटलं पण नव्हतं रे. यावरती भूमी म्हणते नाही, अजूनही आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवायलाच पाहिजे, कारण काहीही झालं ना तरी ते ते असं काही करूच शकणार नाहीत याच्यावरती माझा ठाम विश्वास आहे. आणि आपल्याला असे थोडेफार जरी पुरावे भेटले असले ना तरी आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे की ते नक्कीच असं काही करणार नाहीयेत आणि आपण परिस्थितीच्या मुळापर्यंत जाऊ, सगळं सत्य शोधून काढू, जे काही घडलंय ते सगळं सत्य शोधायचं आहे आणि त्याच्यातूनच आपल्याला समजेल की राजा काका हे निर्दोष आहेत, आपण त्यांना निर्दोष सोडवायचं आहे. असं म्हणत भूमी आता आजीला सांगत असते की काहीही झालं तरी मी राजा काकांना निर्दोष सोडवणार म्हणजे सोडवणारच, असं म्हणत भूमी आता राजा काकांची बाजू आजीला समजावून सांगत असते. आकाश म्हणतो पण भूमी आपण काय करू शकतो? यावरती भूमी सांगत असते आकाश तू काळजी करू नकोस, या प्रकरणामध्ये राजा काकांना वाचवण्याची जबाबदारी आपली. आणि भूमी सांगते हे बघ आपण काहीही करून असे काहीतरी पुरावे असतील ना, जेलमध्ये आपण राजा काकांना भेटायला जाऊया, त्यांना जेलमध्ये भेटायला गेलं ना की आपल्याला त्यांच्या तोंडून काही सत्य समजतंय का किंवा त्यांना कोणते पुरावे आपल्याला मिळतात का त्यांच्याबद्दलचे हे आपल्याला बघता येईल. त्यामुळे चल आपण जेलमध्ये जाऊया, जेलमध्ये जाऊन काहीतरी पुरावे शोधूया. तोपर्यंत रागिणी इकडे अभिजितला सांगत असते काहीही झालं तरी हे दोघं जणांना म्हणजे आपण दोषी आहोत आणि ते निर्दोष आहेत हे सत्य नाही कळलं पाहिजे. या सगळ्यामध्ये तुम्ही जातीने लक्ष घ्या आणि भूमी आणि आकाशपर्यंत कोणत्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारचा पुरावा सापडणार नाही याची दक्षता तुम्ही घ्यायची आहे. असं म्हणत इकडे रागिणी आता मात्र अभिजितला कामाला पाठवते. तोपर्यंत आकाश येतो आणि राजा काका म्हणतात, आकाश तू एकदा बोल, तू एकदा बोल की तुझा माझ्यावरती विश्वास आहे, तू एकदा बोल, माझ्यासाठी तेच खूप आहे. यावरती आकाश म्हणतो, राजा काका पण आपल्याला एक तरी असा पुरावा सापडला पाहिजे ना की ज्याच्यामुळे आपल्याला समजेल की तुझ्या बाजूने काहीतरी हे आहे म्हणून. असा काहीच पुरावा आपल्याला सापडत नाहीये राजा काका. राजा काका म्हणतात मी निर्दोष आहे. यावरती आकाश म्हणतो तू असा एक पुरावा सांग की जेणेकरून आपण हा पुरावा कोर्टात सादर करू. राजा काका म्हणतात नाही रे, माझ्याकडे कोणता पुरावा नाहीये. भूमी म्हणते तुम्ही काळजी करू नका राजा काका, मी पुरावा शोधेन. असं म्हणत भूमी राजा काकांना निर्दोष असल्याचा पुरावा शोधून रागिणीला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवणार.